नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण थंडीमध्ये गाजरं खूप आलेली असतात आणि आज तयार करणार आहोत गाजर हलवा. तोही अजिबात गाजर न किसता किंवा अजिबात खवा न मावा वापरता तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे बघा अशी ही लाल अशी बुंद छान अशी गाजर घेतलेली आहेत. त्याची थोडीशी सालं काढून घ्यायची आहेत. खूप टेस्टी लागतो आणि हा गाजर हलवा तुम्ही आठवडाभर तयार करून खाऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने त्याची सालं काढून घेतलेली आहेत. गाजर आता ह्या दिवसामध्ये चांगले मिळतात. गाजराचा हलवा डोळे, त्वचा आणि रोगप्रतिकारशक्तीसाठी चांगला आहे, कारण त्यात व्हिटॅमिन ए, सी, के आणि फायबर असते. तसेच दूध आणि सुकामेव्यामुळे प्रथिने व कॅल्शियम मिळते, ज्यामुळे हाडांनाही पोषण मिळते. मात्र साखर आणि तुपाचा वापर असल्याने मधुमेहाच्या रुग्णांनी प्रमाणात खाणे आवश्यक आहे. गाजरा गाजराच्या हलव्याचे फायदे हे बघा, अशा प्रकारे मी गाजराच्या फोडी करून घेतलेल्या आहे. अजिबात किसायला आपल्याला वेळ जास्त लागत नाही व किसण्याचा त्रास होत नाही. आता हे मिक्सरमध्ये डायरेक्ट आपण हे बारीक करून घ्यायचे आहेत. डोळ्यांसाठी गाजर बीटा कॅरोटीनने समृद्ध असल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते, जे स्वयंपाक केल्यावरही कमी होत नाही. आता हे बघा किसून आपलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. किती पटकन होतं, किसायला खूप वेळ लागतो आणि अतिशय झटपट तयार होते हा गाजर हलवा. यामध्ये आपण अजिबात मिल्क पावडर किंवा अजिबात खवा सुद्धा वापरणार नाही. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. या ठिकाणी मी पॅनमध्ये एक चमचाभर साजूक तूप घालून घेत आहे. तुपामुळे चव अतिशय छान लागते, त्यामुळे तुम्ही तूप नक्की घाला. आणि गाजरातील पोषक तत्वे हे रोगप्रतिकारशक्ती मजबूत करतात व हाडांसाठी दूध आणि सुकामेव्यामुळे कॅल्शियम व प्रथिने मिळतात, जे हाडांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असतात. आता इथे तूप विरघळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे पॅन एखाद दोन मिनिट. थंडीमध्ये हा एक उबदार पौष्टिक पदार्थ असल्याने थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा देते. आता हे सुकामेवा आपण तुपावरती परतून घ्यायचा आहे. परतल्यामुळे याची चव अतिशय खमंग लागते.
आणि आणि लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी महत्त्वाच्या टिप मी सांगणार आहे शेवटी, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाच्या टिप सांगणार आहे. तर त्यासाठी आता हा सुकामेवा चांगला परतून घेतलेला आहे दोन तीन मिनिटं तरी. आणि गाजर हे व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी निरोगी ठेवण्यास मदत करते. त्वचेसाठी खूप गाजर हे महत्त्वाचे आहे, त्यामुळे तुम्ही गाजराचा समावेश आहारामध्ये नक्की करा. आणि यामध्ये आपण सगळे पौष्टिक घटक घालणार आहोत. थोडक्यात गाजराचा हलवा पौष्टिक असला तरी तो गोड पदार्थ असल्याने योग्य प्रमाणातच खाणे आवश्यक आहे. आता हे मी तुपावर परतून घेणार आहे हा गाजराचा किस. तुम्ही बघू शकता कलर बघा किती मस्त आलेला आहे. आणि आता हे गाजराचा कच्चेपणा जाऊपर्यंत जाऊन जाण्यासाठी आपण हे एक दहा ते पंधरा मिनिट चांगला कच्चेपणा घालवायचा आहे, परतून घ्यायचा आहे तुपावरती. आणि कलर पण त्याचा खूप मस्त आलेला आहे, सारखा असा हलवत राहायचा आहे. आता तुम्हाला वाटणार की यात मिल्क पावडर नाही, खवा नाही घालायचा, तर मग हा गाजर हलवा कसा होणार? तर आता तेच तर सिक्रेट आहे, ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा हलवत राहायचा आहे. काय घालणार आहे तर मग पण तरीही हा गाजर हलवा मार्केटसारखा किंवा त्याहूनही टेस्टी होतो. तर हे बघा इथे क्रीम मिल्क घेतलेलं आहे, सायचं दूध घेतलेलं आहे वाटीभर, ते घालून घेतलेलं आहे. अतिशय टेस्टी आणि हेल्दी होतो. सायचं दूध तुम्ही घाला. आता जरी ते ओलसर आणि पांढरं दिसत असला तर तुम्हाला वाटेल की आता हा याचा कलर कसा होणार, कारण सायमुळे पांढरट दिसतोय, परंतु हा कलर पण बदलणार आहे. जसं जसं तो शिजणार तसं तसं त्याची टेस्ट आणि कलर एकदम छान होणार आहे. तर तुम्ही अजून हे शिजून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं चांगला हा तेल सुटेपर्यंत हा गाजर हलवा परतून घ्यायचा आहे आणि जे की त्यातला गाजराचा कच्चेपणा निघून जाईल. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता हे सारखं परतत राहायचं आहे. गाजर हलवा तुम्ही स्वीट डिश म्हणून करू शकता किंवा तुमच्याकडे कुणी पाहुणे आले त्यावेळीही तुम्ही करून अगोदरच ठेवू शकता. त्यामुळे आपला वेळ आणि पदार्थही पौष्टिक बनेल. गाजराचा हलवा हा भारतीय खाद्यपदार्थामध्ये एक अत्यंत लोकप्रिय आणि स्वादिष्ट पदार्थ आहे. गाजर, गूळ, दूध आणि साखरेचा उपयोग करून तयार केलेला हा हलवा पौष्टिक असतो. हे बघा, आता हा परतत आलेला आहे आणि कलर पण बदललेला आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कमी घातलीस तरी चालेल, कारण गाजर हे गोडच असतात, त्यामुळे अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे, परंतु तुम्ही तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घालू शकता. गाजराचा हलवा आता हा हलवत राहायचा आहे. गाजर, गूळ, दूध आणि साखरेचा उपयोग करून तयार केलेला हा हलवा पौष्टिक असतो. गाजराच्या हलव्याचे शरीरात अनेक फायदे होतात. हलव्यात भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे तो त्यामुळे तो केवळ चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही लाभदायक आहे. आता कलर आता बदललेला आहे आणि साखर घातल्यावर पाणी सुटलेलं आहे, परंतु आता हे आपण सारखं हलवत राहायचं आहे आणि एकदम मिश्रण कोरडं होईल. एक पाच ते सात मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि हो, तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, आणि वास पण एकदम खमंग येतोय आणि गाजराचं जो टेस्ट आहे ती आता परतल्यामुळे निघून गेलेली आहे कच्चेपणा. आता हा एकदम भन्नाट चवीचा हा गाजराचा हलवा जवळजवळ तयार झालेला आहे. तुम्ही हा फ्रीज बाहेर दोन दिवस सुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये आठवडाभर ठेवून खाऊ शकता. यामध्ये तुम्ही महत्त्वाची टीप सांगणार आहे, अजूनही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये आपण अजिबात खवा वापरलेला नाही किंवा मिल्क पावडर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही. आता तूप सुटायला लागलेलं आहे, तर यामध्ये घातलेले आहे मनुके. तर महत्त्वाची टीप म्हणजे मनुके हे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला जर काही पावडर वगैरे लावलेली असेल तर ती त्याचा वास निघून जातो. भरपूर घालायचे आहेत म मनुके, काजू घालायचे आहेत तळलेले, वरती डेकोरेशनला पण काही ठेवलेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ? आता हा हलवा आपला तयार झालेला आहे.
आणि महत्त्वाची टीप म्हणजे त्यामध्ये तुम्ही साखरेऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता, परंतु गुळाचा कलर वेगळा येऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर करू शकता. आता हा थोडासा ओलसरच आहे, मऊसूत आहे, परंतु तो नंतर चांगला घट्ट होतो. परंतु थोडासा ओलसरच हा गाजर हलवा चांगला लागतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा विलायची पावडर घातलेली आहे, त्यामुळे स्वाद चांगला लागतो. आणि गॅस बंद केलेला आहे. कढई कढई गरम आहे, त्या हीटवरच तो परतणार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आता हा हलवा आपला जवळजवळ तयार झालेला आहे. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तयार आहे गाजर हलवा. एन्जॉय आणि या सीझनला नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.